आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे भारतीय आदिवासी पँथर संघटनेच्या वतीने विविध मागण्यासाठी धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत बोडखे, जिल्हा अध्यक्ष हरिभाऊ पिंपरे, संजय गायकवाड, नामदेव बलखंडे, सखाराम गुहाडे, उद्धव हजारे, दत्तराव गुहाडे, सीताराम साबळे, उत्तम काळे, शिवाजी वागतकर, दादाराव गुहाडे, बाबूराव बलखंडे, वैशाली काळे, अंजना कुडे, संगीता पोटे, संगीता ढाकरे, सुमन गायकवाड यांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा, बिरसा मुंडांचा. मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. माननीय जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे भारतीय आदिवासी पँथर संघटनेच्या वतीने आदिवासी समाजाच्या विविध मागण्यासाठी धरणे आंदोलन छेडण्यात येत आहे. या आंदोलनामध्ये आदिवासी येथे आदिवासी समाजाची स्मशानभूमी राजवाडीला नाही, त्यासाठी सातबारावर नोंद घेण्यासाठी आंदोलन आहे. त्यानंतर मरसोलवाडी येथे पांदन रस्ता नाही. त्याच्यानंतर आदिवासीचे शिष्यवृत्ती सुवर्णमहोत्सवी एक लाख साठ एक कोटी साठ लाख रुपये शासनाकडे जमा करून ठेवली. या व इतर वन फॉरेस्ट जमिनी संबंधित गावच्या जे ग्रामसेवक, तलाठी आणि वनपाल या लोकांनी आदिवासी गाय गायरानधारक व वनपट्टेधारक यांचा संयुक्त पंचनामा न केल्यामुळे त्यांच्यावर विलंबनाची कारवाई करा अशी आमची ठोस मागणी आहे.
चालू आहे. आमचा मुलगा अठरा अठरा वर्षाचा होता. जायला रस्ता नाही, पान लागून वारला.
एकोणीसशे बहात्तर पासून जमीन कसतो आम्ही. आदिवासी समाज, वडर समाज, सव्वीस एकर जमीनमध्ये पाच जण असून आणि आम्हाला जमीन नावानं करून देण्यात आले. ग्रामसेवक, तलाठी साहेब, तहसीलदार साहेब, सरपंच साहेब म्हणतात तुम्हाला काय करायची जमीन. त्याच्याजवळ आम्ही किती दिवसापासून कागद लिहून दिले, बोडके साहेबांना लिहून दिले, सगळे कागदपत्र देऊन आमचे वापस आणले. आणि आम्ही काही उपेशनला बसून बी आम्हाला सातबारे पंचनामे करून दिले नाही. आमच्या वावरामध्ये कमरा इतकाले सोयाबीन असून ते ढोरं चारतात आमच्या वावरामध्ये, त्रास देतात लोक आम्हाला, आमच्या समाजाला. आणि इतका त्रास देऊन आणि बाकीच्या लोकांचे बिना पडीत जमिनी त्याच्या नावानं करून दिल्या फॉरेस्टीच्या गायरानाच्या. आणि आमचे पाच लोकांचे जमिनी पेरून असताना आम्हाला जमिनी करून दिले नाही.
मोना रत्नाबाई रावजी गुहाडे.
मरसुवाडी. आम्हाला पांढरा रस्ता नाही, काय नाही. इतक्या पाण्यातून जावं लागायले, लेकरा शाळेला रस्ता नाही आणि आम्हाला असं चौकून झाकलेलं आहे. पूल तुटला, पूल नाही, असं लेकरा बाळाला काहीच नाही. आणि आमच्यातले एक माणूस पोरगं जावलं होतं, त्याला त्याला पान लागलं, ते पोरगं मेलं, जागीच मेलं पोरगं. पांढरा रस्त्याला आम्हाला पांढरा रस्ता झालाच पाहिजे.